श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूबाईंचं शहाणपण. सकाळचे 7 वाजले होते. किचनमधून मसाल्यांचा खमंग वास दरवळत होता. भात शिजत होता. पोळपाटावर चपाती लाटण्याचा आवाज सुरू होता. पूजा वहिनी, तू भाजी घालशील का डब्यात? मी पोळ्या लाटते आहे. मीनलचा आवाज ऐकू आला. हो हो, मी करते. पूजा लगेच पुढे आली. हे राऊत कुटुंब. एक मोठं एकत्र कुटुंब. वसंत राऊत आणि कमला राऊत या वृद्ध दाम्पत्याचे दोन मुलगे, सचिन आणि अमोल. मोठा मुलगा सचिन आणि त्याची बायको पूजा दोघेही शांत, समजूतदार. तर लहान मुलगा अमोल आणि त्याची बायको मीनल थोडे खवखवीत, स्पष्टवक्ते. दोघी सूनबाईंचा स्वभाव पूर्णतः वेगळा होता आणि म्हणूनच कधी नव्हे ते आज घरात थोडीशी सल दिसत होती. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं. पूजा या घरात आली तेव्हा घरात फक्त सासू-सासरे, अमोल आणि सचिन होते. ती गोंडस, सुसंस्कृत आणि मनमिळाऊ होती. सासूबाई कमला तिला जीव लावत. पूजाने घर सांभाळलं, सगळ्यांची काळजी घेतली आणि सगळ्यांचं मन जिंकलं. 5 वर्षांनी अमोलचं लग्न मीनलसोबत झालं. मीनलही हुशार, शिकलेली, पण थोडीशी तोंडावर बोलणारी आणि थोडी अधिकार गाजवणाऱ्या स्वभावाची. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं, पण घरात दोन सुना झाल्यावर चुकूनसुद्धा तुलना होणं टाळणं अवघडच. पूजा वहिनी सगळ्यांच्या मर्जीत राहते, कारण ती काही बोलत नाही. पण मी स्वतःच्या मतावर ठाम राहते. हे घर माझंही आहे, मीनल नेहमी म्हणायची. पूजाला मीनलच्या स्वभावाचं काही वाईट वाटायचं नाही. ती मीनलला समजून घ्यायचा प्रयत्न करायची. पण काही नाती फारसा प्रयत्न करूनही जुळत नाहीत. आई, चहा घ्या. पूजा ट्रेमध्ये चहा आणि बिस्किट घेऊन आली. कमला चहाचा एक घोट घेत म्हणाली, बाळा, तू काल मीनलला काही बोललीस का गं? नाही हो आई, काय झालं? पूजाने आश्चर्याने विचारलं. काही नाही, सकाळी मला म्हणाली, तुम्ही नेहमी पूजा वहिनीचंच ऐकता. पूजा काहीच बोलली नाही, पण मनात थोडीशी खंत निर्माण झाली. दिवस पुढे सरकत गेले. लहान सहान गोष्टींवरून वाद व्हायला लागले. कोण स्वयंपाक करणार, कोण भांडी घासणार, कोण लवकर उठणार या गोष्टींवरून कुरबुरी सुरू झाल्या. एक दिवस पूजा सासूबाईंसोबत मंदिरात गेली होती. परत आल्यावर मीनल चिडून म्हणाली, सगळं काम माझ्यावरच सोपवायचंय तुम्हाला. मीनल, आपण कामं वाटून घेतलेले होते ना गं?
मी आईला घेऊन गेले मंदिरात, त्यात तुझं काही नुकसान नाही ना? पूजा शांतपणे बोलली. माझ्या वेळेची किंमतच नाही का? मलाच सगळं करावं लागतं. मीनलने आवाज चढवला. कमला सासूबाई आतून ऐकत होत्या. त्यांना वाईट वाटत होतं. दोघी सुना, एकीने शांतपणे सहन करणं स्वीकारलेलं होतं, तर दुसरीने सतत आपला अधिकार गाजवायचा स्वभाव अंगीकारला होता. दोघींचं वेगळं जग. सचिन आणि अमोलही हे लक्षात घेऊ लागले. अमोल कधी कधी आपल्या बायकोची बाजू घेत, तर सचिन पूजाला समजून घेई. पण यामुळे भाऊ-भावांमध्येही अंतर वाढत होतं. तुला मीनल काहीही बोलली तरी तू गप्प बसतोस का रे? सचिन एकदा अमोलला विचारतो. तिच्या मनात जे आहे ते बोलते. ती खोटं बोलत नाही. आणि तुझी बायको सगळं गिळते म्हणजे ती बरोबरच असते असं नाही. अमोल चिडून बोलला. कधी नव्हे ते भांडण दोघा भावांमध्ये झालं. कमला सासूबाई रात्री देवाजवळ बसल्या होत्या. त्यांच्या डोळ्यांत पाणी होतं. हे देवा, हे घर एकत्र राहावं म्हणून आम्ही किती कष्ट घेतले. आता हेच दोघं आपसात दुरावतायत. दुसऱ्या दिवशी सकाळी कमला उठल्या आणि सगळ्यांना एकत्र बोलावलं. मला एक ठरवायचं आहे. आता पुढे घरात प्रत्येक सून आठवड्याचे 3 दिवस स्वयंपाकघर सांभाळेल. चौथा दिवस माझा. काम वाटून घ्या आणि मला कोणाच्या तक्रारी ऐकायच्या नाहीत. सगळे आश्चर्यचकित झाले. पूजा काहीच बोलली नाही, तर मीनलचा चेहरा वाकवला. पण सासूबाईंच्या निर्णयासमोर कोणीच काही बोलू शकत नव्हतं. त्या रात्री पूजा बाल्कनीत बसली होती. तिला स्वतःला अपराधी वाटत होतं. मी चुकले का, की मी गप्प राहूनही चुकीचं करत आहे? तिच्या मनात गोंधळ होता. आतून मीनलचा फोनवर बोलण्याचा आवाज येत होता. सासूबाई आता नाटकं करू लागल्या आहेत. काय वाटेल ते नियम लावायला लागल्या. पूजा हळूहळू समजून जात होती की हा संघर्ष अजून काही काळ थांबणार नाही. पण कदाचित सासूबाईंची ही शांतपणे घेतलेली भूमिका काहीतरी परिणाम घडवेल. सासूबाई कमलाताईंनी घेतलेला निर्णय सगळ्यांना अजून पचवता येत नव्हता. आठवड्यात 3 दिवस पूजा, 3 दिवस मीनल आणि एक दिवस कमला स्वयंपाक करणार. थोडं विचित्र वाटत होतं, पण कदाचित त्यामुळे घरात शांतता येईल, अशी सासूबाईंची अपेक्षा होती. पहिला आठवडा होता. सोमवार ते बुधवार पूजा किचन हाताळणार होती. पहाटेपासून पूजा उठून सगळं सुरळीत करत होती. उपमा, चहा, तांदूळ डाळ निवडणं, भाजीचं नियोजन. घरात खमंग वास दरवळत होता. सर्वजण टेबलवर बसले होते.
खूप चविष्ट केलंय गं पूजा, वसंतकाकांनी कौतुक केलं. हो गं, भाजी भारी आहे, सचिनही म्हणाला. मीनलने काहीच बोललं नाही. तिला जणू हे सगळं मुद्दाम केल्यासारखं वाटत होतं. तिचा चेहरा ओढलेला होता. मीनल, तुला काही प्रॉब्लेम आहे का? कमला विचारते. नाही हो आई, पण एक गोष्ट म्हणायचीय, ती थोड्या तिरसटपणाने बोलली. जेव्हा माझा दिवस येईल, तेव्हा तुम्ही तुलना करू नका. प्रत्येकाचं वेगळं असतं. कमलाताईंनी फक्त हसून मान हलवली. पण त्यांच्या मनात पुन्हा गोंधळ वाढत होता. शुक्रवारपासून मीनलचा दिवस सुरू झाला. ती सकाळी उठली, स्वयंपाक सुरू केला. गॅसवर पातेलं ठेवलं, मिक्सरमध्ये वाटण चालू केलं आणि चहा उकळू लागला. तेवढ्यात पूजा तिला मदतीसाठी विचारायला आली, काही लागलं तर सांग गं. नको, माझा दिवस आहे आज, मी बघून घेईन, मीनलने थोडं त्रासिकपणे उत्तर दिलं. कमलाताईंनी आतून ऐकलं. त्यांना वाटलं, चुकलं का आपल्याकडून? आपण मीनलला मोकळं वाटावं म्हणून वेळ दिला. पण ती त्याचा अहंकार करत आहे. दुपारी सर्वजण जेवायला बसले. मीनलने थोडं झणझणीत जेवण केलं होतं. अगं मीनल, भाजी थोडी तिखट झाली आहे वाटतं, वसंतकाका म्हणाले. तुम्हाला गोड लागत असेल, मी नेहमी असंच बनवते, मीनल म्हणाली. पूजा गप्प बसली होती. तिच्या चेहऱ्यावर कुठेही अवमान नव्हता, ना गर्व. पण मीनलला मात्र वाटत होतं, सगळे पूजा वहिनीच्या बाजूनेच बोलतात. दुसऱ्या आठवड्यात परिस्थिती अधिक तीव्र झाली. मीनलला एक दिवस लवकर निघायचं होतं. तिच्या मैत्रिणीची बाय डिझायनिंग वर्कशॉप होती. तिने पूजाला सांगितलं, उद्या माझा दिवस आहे, पण मला लवकर जायचं आहे. तू स्वयंपाकाला मदत करशील का? हो गं, काही हरकत नाही, पूजा सहज म्हणाली. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अमोल घरी आला आणि म्हणाला, आजही पूजा वहिनी स्वयंपाक करतेय. मग काय उपयोग वाटून देण्याचा? मीनलने त्याच वेळी हळूहळू पूजावर आरोप करायला सुरुवात केली. आई, तुम्हाला माहिती आहे का, पूजा वहिनी मुद्दाम सगळे असतात त्यावेळेस मदत करायला येते आणि माझ्या गोष्टींमध्ये अडवते. माझ्या दिवसातही ती स्वयंपाकघरात डोकावत असते. काय?
कमलाताईंना धक्का बसतो. हो, मी काहीच म्हटलं नाही. ती स्वतःहून मदत करायला येते आणि तुम्ही सगळे तिचंच ऐकता. मीनलने रडायला सुरुवात केली. कमलाताई स्तब्ध. त्यांना वाटलं होतं पूजा शांत स्वभावाची आहे, तिने कधी कोणाला त्रास दिला नाही. पण मीनलने सांगितल्यावर त्या गोंधळून गेल्या. त्यांनी पूजाला विचारलं, बाळा, तू खरंच असं करतेस का गं? आई, मी तसं काहीच करत नाही. मी फक्त मदतीसाठी विचारते. मी मीनलच्या कामात कधी अडथळा आणला नाही. पूजा मनात विचार करत होती, मी जर काही सांगितलं तर घरात भांडण वाढेल. मी शांत राहिलेलं चांगलं. कमला काहीच बोलल्या नाहीत, पण मनात एक शंका घर करू लागली. मीनल खोटं बोलते आहे का? की पूजाही काहीतरी लपवत आहे? अमोलने त्या दिवशी मीनलचं फोनवरचं मैत्रिणीशी बोलणं ऐकलं आणि त्याला समजलं, मीनल खोटं बोलत होती. मीनलच पूजा वहिनीला मदत करायला बोलावलं होतं आणि मी पाहिल्यानंतर खोटं सांगितलं की पूजा वहिनी मदत करत आहेत स्वतः. त्यामुळे त्या रात्री अमोल आणि मीनलचं मोठं भांडण झालं. अमोल म्हणाला, तुला सगळं एकटीला हवंय. कुणी काही बोललं तरी वाकडं वाटतं आणि आई-बाबा, भाऊ-वहिनी सगळे खोटे आहेत वाटतं तुला. माझी किंमत नाही कुणाला. फक्त पूजा वहिनीच बरोबर. मीनल रडत बोलली. दुसऱ्या दिवशी सकाळी मीनलने काम करायला उशीर केला. पूजा मात्र उठून सगळं आवरत होती. कमलाताई किचनमध्ये आल्या. मीनल तिथं नव्हती म्हणून त्या तिच्या बेडरूममध्ये गेल्या. मीनल, तू उठली नाहीस अजून? माझा मूड नाही. कोण करतंय काम? ती म्हणाली. पण हा तुझा दिवस आहे. आई, मी थकले आहे. तुम्ही सांभाळा. कमलाताई वैतागल्या. त्यांनी पूजाकडे पाहिलं. ती काही न बोलता पोळ्या लाटत होती. ही मुलगी किती सहन करतेय आणि दुसरी मात्र विकल्पच नको म्हणते. कमलाताईंना विचार आला. सचिन आणि पूजामध्येही संवाद कमी झाला. कारण पूजा स्वतःला सावरत होती, पण आतून तुटत चालली होती. ती कमलाताईंना म्हणाली, आई, मी काही दिवस माहेरी जाऊ का? कमलाताई गोंधळल्या. का गं? माझ्या आईला थोडं आजारी वाटतंय. तिला मदतीची गरज आहे. कमलाताईंनी होकार दिला. पण त्यांना कळत होतं की पूजा खरं कारण सांगत नाही. ती या वातावरणातून थोडा श्वास घ्यायला बाहेर पडत होती. पूजा गेल्यावर मीनल घरात मोकळी झाली. तिला वाटलं, आता तरी मला मोकळं वाटेल. पण काही दिवसांत तिला घरातला शांतपणा जाणवायला लागला.
कमलाताई तिला काहीच सूचना देत नव्हत्या. वसंतकाका शांत होते आणि अमोलही कमी बोलू लागला होता. एक दिवस मीनलने स्वतःच भिंतीवरचा फोटो फ्रेम घेतली. सगळ्या कुटुंबाचा फोटो होता. पूजा त्यात खूप हसत होती. तिचं मन हलकं झालं. एक अपराधबोध वाटू लागला. कदाचित मी थोडं जास्त बोलले. पण का? का मी इतकी अस्वस्थ होते तिच्या शांतपणामुळे? शेवटी पूजा घरी परतली. सगळ्यांनी काही न बोलता तिचं स्वागत केलं. ती पुन्हा शांतपणे कामाला लागली. मीनल एक दिवस तिच्या बाजूला येऊन म्हणाली, "तू खूप सहन करतेस, पण मी तुझ्या जागी असते तर कधीच गप्प बसली नसते." पूजाने केवळ हसून उत्तर दिलं, "कधी कधी शांत राहणं हेही एक उत्तर असतं." मीनल काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांत काहीसं बदललेलं स्पष्ट दिसत होतं. सकाळ झाली. घरात नेहमीसारखं वातावरण नव्हतं. कमलाताईंचं मन अस्वस्थ होतं. एकीकडे पूजा शांत होती, पण आतून तुटलेली. दुसरीकडे मीनल जणू काही हळूहळू एकटी होत चालली होती. पण तरीही दोघींच्या नात्यातला ताण वाढतच चालला होता. संध्याकाळचा प्रसंग. सचिन आणि पूजा हॉलमध्ये टीव्ही बघत होते. मीनल किचनमध्ये भाजी चिरत होती. त्यावेळी अचानक तिचा हात सटकलाच. "आह!" ती ओरडली. सर्वजण धावत आले. कमलाताईंनी तिचा हात पाहिला. थोडं खरचटलेलं होतं. "तू ठीक आहेस ना?" पूजा विचारते. "हो, पण मी करते. तू नको काही." मीनलने तिला बाजूला सारलं. "अगं, मी फक्त विचारलं गं, मदतीला आले." "मदत नको. तुम्ही मदत करायची आणि सगळ्यांनी माझी चूक काढायची. पुरे आता." मीनल तडतडत बोलली. सचिनला राग आला. "मीनल, प्रत्येक गोष्टीला कारण लागतं का? पूजा काहीही चुकीचं करत नाहीये." मीनलच्या डोळ्यांत पाणी आलं. "तुमच्या सगळ्यांची फेव्हरेट तीच आहे, मग मी नको का?" सगळं घर गप्प झालं. कमलाताईंनी मीनलला जवळ घेतलं. "बाळा, कोणावर अन्याय होऊ नये यासाठीच मी नियम केले. पण वाटतं मीच चुकले." दुसऱ्या दिवशी सकाळी कमलाताईंनी सर्व कुटुंबीयांना बोलावलं. "आज आपण थोडं शांत बसूया. मी एक गोष्ट सांगणार आहे," त्या म्हणाल्या.
सर्वजण खुर्च्यांवर बसले. वसंतकाका, सचिन, अमोल, पूजा, मीनल. कमलाताईंनी सुरुवात केली, "या घरात मी वर्षानुवर्षं शांती आणि प्रेमाने सगळ्यांना बांधून ठेवलं. पण आजकाल मला वाटतं, आपली माणसं एकमेकांपासून तुटत चालली आहेत. माझ्या दोन सुना, दोन डोळे, पण त्या दोघींच्या नात्यात सतत घर्षण. का?" पूजा डोळे खाली करून बसलेली. मीनल चूप. "माझं चुकलं. मला वाटलं वेळ वाटून दिल्याने वाद कमी होईल. पण प्रत्येक वेळा तुलना, अपेक्षा आणि अहंकार वाढत गेला. त्यामुळे आता मी एक निर्णय घेते आहे." सगळे थबकले. कमलाताईंनी पुढे सांगितलं, "पुढच्या महिन्यापासून किचन एकत्र असणार. कोणताही दिवस कोणाचा नाही. जेव्हा जिथे पाहिजे तिथे काम करायचं, सहकार्य करायचं. घर हे विभागण्याची गोष्ट नाही. सून एकटी काम करेल अशी पद्धत चुकली." मीनल काही बोलली नाही. पूजा शांत राहिली. सचिन म्हणाला, "आई, हे खरं आहे. घर हे फक्त भिंतींनी नाही, तर माणसांनी टिकतं." अमोलही हळूच म्हणाला, "आपण थोडं विसरलो होतो हे." त्या दिवसानंतर वातावरण थोडं बदलू लागलं. पुढच्या आठवड्यात पूजा आणि मीनलने एकत्र स्वयंपाक केला. सुरुवातीला दोघी गप्प गप्प होत्या. मीनल डाळ शिजवत होती, पूजा भाजी चिरत होती. अचानक पूजा म्हणाली, "तुझ्या हाताचा तो कट किती बरा झालाय!" मीनलने आश्चर्याने पाहिलं. "बरा आहे, जास्त नाही लागलं होतं. चांगलं झालं. मला खरंच वाईट वाटलं होतं त्या दिवशी," पूजा बोलली. मीनल काही क्षण गप्प होती. मग म्हणाली, "माझंही चुकलं. कधी कधी मी अति भावनांमध्ये वागते. मला वाटायचं तुम्ही सगळ्यांची लाडकी आहात." "अगं, मला देखील वाटायचं की तू खूप चांगली आहेस, पण मीच तुला समजून घेत नाहीये." दोघी एकमेकांकडे पाहून हसल्या. कमलाताई हॉलमधून पाहत होत्या. डोळ्यांत अश्रू आले. घरात परत हळूहळू आनंद भरू लागला. मीनल एक दिवस पूजाकडे आली, "तुम्ही तुमच्या हाताने केलेली पुरणपोळी मला शिकवाल का?" "का नाही? उद्याच शिकवते." अमोल आणि सचिनने ऑफिसमधून घरी आल्यावर पाहिलं. मीनल पूजाला पुरण चांगलं वाटलंय का विचारत होती. सचिनने पाहिलं आणि स्मित केलं.
कमलाताई वसंतकाकांकडे पाहत म्हणाल्या, "घर शांत राहावं म्हणून लोकं घर बदलतात, पण आपल्याला घरातली माणसंच बदलायला शिकवावी लागतात." एक आठवडा गेला. कमलाताईंनी सगळ्यांना पुन्हा एकत्र बोलावलं. "आज मी खूप खूश आहे. घरात शांती आलीये आणि मला वाटतं माझ्या दोन्ही सुनांनी मोठेपण दाखवलंय." सर्वजण टाळ्या वाजवतात. मीनल आणि पूजा एकमेकींकडे पाहून हसतात. त्यांच्या नात्यात नवं पान उलगडत होतं, विश्वासाचं आणि सहकार्याचं. कमलाताईंना सकाळपासून थोडा थकवा जाणवत होता. चहा प्यायल्यानंतरही चक्कर येत होती. त्या बसल्या. वसंतकाकांनी त्यांना पाहिलं आणि थांबवलं. "कमले, आपल्याला डॉक्टरकडे जावं लागेल. काहीतरी ठीक नाही वाटत." त्यांनी लगेच सचिन आणि अमोलला कळवलं. दोघं घरी आले. मीनलने डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली. पूजा पाण्याचं भांडं भरून आणून ठेवत होती. सायंकाळी डॉक्टरांनी सांगितलं, "कमलाबाईंना थोडा बीपीचा त्रास आहे. आता वय होतंय, त्यामुळे विश्रांती लागेल आणि रोजच्या कामातून थोडं बाजूला ठेवा." सगळ्यांचे चेहरे गंभीर झाले. कमलाताईंनी हसतच म्हटलं, "एवढं काही नाही, पण आता घर चालवायचं काम तुमचं आहे." पूजा आणि मीनल एकमेकींकडे पाहत होत्या. त्या काही बोलल्या नाहीत, पण त्या दोघींच्या मनात काहीतरी निश्चित होतं. दुसऱ्या दिवशी पूजा सकाळी उठून स्वयंपाक करत होती. मीनल बाजूला स्वयंपाकघर आवरत होती. पूजा म्हणाली, "आई आता थकत आहेत. आपल्याला आता जबाबदारी घ्यावी लागेल. एकत्र मिळून घर चालवायला हवं." मीनल हसली, "खरं आहे. दोघी कामे वाटून घेऊयात." त्यांनी नवीन वेळापत्रक तयार केलं. प्रत्येक दिवसाचं काम, मुलांची जबाबदारी, बाजारहाट, वसंतकाकांची औषधं, कमलाताईंना वेळेवर जेवण, सगळं एकत्रित केलं. कमलाताई हे पाहून भारावून गेल्या. वसंतकाकांनी एक दिवस सगळ्यांना बोलावलं. "महिन्याच्या खर्चाचा ताळमेळ जरा बिघडतोय. वीज बिल, मुलांची फी, किराणा, थोडं आवर घ्यायला हवं." सचिन म्हणाला, "पैसे आहेत, पण सगळं प्लॅनिंग करून खर्च करायला हवा." मीनलने पुढाकार घेतला. "आपण दर महिन्याला एक खर्च वही ठेवूया. बाजारहाट कोण करतोय, किती झाला, कुठे वाचू शकतो, हे सर्व लिहूया.
पूजा म्हणाली, आणि आपण महिन्यात एकदाच मोठी खरेदी करू, रोज रोज खर्च नको. सर्वांनी मान डोलावली. कमलाताईंच्या चेहऱ्यावर समाधान. त्या म्हणाल्या, माझ्या दोन्ही सुनांनी एवढं शहाणपणाने घर सांभाळलं, हे मी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. अमोलचा मुलगा आणि सचिनची मुलगी दोघांचं शाळेचं काम वाढलं होतं. संध्याकाळी गृहपाठासाठी दोघं धावत येत. आई, ही मराठी कविता शिकव ना, अमोलचा मुलगा म्हणतो. आई, गणिताचं उत्तर चुकतंय, सचिनची मुलगी म्हणते. मीनल आणि पूजा दोघीही एकमेकींना मदतीला बोलावतात. मीनल कविता शिकवते, पूजा गणित. एक दिवस मुलगा म्हणाला, आई, मी पूजा काकूला शाळेच्या गाण्याच्या कार्यक्रमाला बोलवू का? मीनल म्हणाली, का नाही? ती पण तुझी आईसारखीच आहे ना. पूजा गहिवरली. ती लाडात म्हणाली, मी येणार म्हणजे तुला बक्षीस मिळेल. सचिनच्या मावसभावाचं लग्न होतं. मावशीच्या घरात सगळं लगबगीने सुरू होतं. साड्या, गिफ्ट्स, तयारी. यावेळी कमलाताई अजिबात पुढे नाही आल्या. पूजा आणि मीनलने पूर्ण तयारी हाती घेतली. दोघींनी मिळून लिस्ट केली. कोणाला काय गिफ्ट, कोणतं डेकोरेशन, बायकांसाठी साड्यांची निवड. लग्नाच्या दिवशी सर्वांनी दोघींचे कौतुक केलं. मावशी म्हणाल्या, या दोघी नसत्या तर सगळी जबाबदारी मलाच घ्यावी लागली असती. कमलाबाई, काय गोड सुना आहेत तुमच्या, एक शेजारच्या आजी म्हणाल्या. कमलाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. संध्याकाळी सर्वजण गच्चीत बसलेले. कमलाताईंनी मीनल आणि पूजाकडे पाहिलं. एक काळ होता जेव्हा मला वाटायचं हे घर टिकणार नाही. पण आज पाहतेय, घर रुजतंय आणि ते फक्त माझ्या मुलांमुळे नाही, तर माझ्या सुनांमुळे. मीनल आणि पूजा दोघींच्या डोळ्यातही पाणी. सचिन आणि अमोल दोघंही हसत होते. वसंतकाका म्हणाले, प्रेम आणि जबाबदारी ही दोन माणसांना जोडणारी खऱ्या अर्थाने कुटुंबाची वीण असते. पूजा आणि मीनल एकत्र स्वयंपाक करत असतात. चहाच्या कपात चहा ओतताना पूजा म्हणते, अगं, तुला लक्षात आहे का, काही महिन्यांपूर्वी आपलं एकत्र चहा प्यायचंही शक्य नव्हतं. मीनल हसते, हो, आणि आता तर आपण दोघी मिळून सगळ्यांचं आयुष्य चहासारखं स्ट्राँग केलंय. या कथेत एका मध्यमवर्गीय कुटुंबात दोन सुनांमधील कुरबुरी, स्पर्धा, गैरसमज आणि त्यातून होणारे नाजूक नाते. सासूबाईंच्या समजूतदारपणामुळे घर एकत्र राहिले, प्रेम जपलं गेलं आणि शेवटी नाते फुलले. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.